नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपलं भारतीय जनता पक्षाचं पूर्ण पॅनल उभं आहे. अध्यक्षपदाकरता आपल्या प्रतिभाताई अविनाश चौथे या आपल्या उमेदवार आहेत. त्यासोबत सव्वीस उमेदवार आपले नगरसेवक पदाकरता आहेत. माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि वैभवदादा यांच्या नेतृत्वामध्ये आपण ही निवडणूक त्या ठिकाणी लढवतो आहे आणि आपल्या सगळ्या उमेदवारांचं चिन्ह हे कमळ आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, येत्या काळामध्ये आपल्या विटाच्या संपूर्ण विकासाकरता आपण या आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या, एक चांगला दणदणीत विजय द्या आणि विटा नगरपालिकेच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या योजना पूर्ण करण्याची हमी मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देतो आणि निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं सर्व काम आपण त्या ठिकाणी करू. तरी प्रतिभाताई आणि सर्व उमेदवारांचा कमळ चिन्हावर आपण त्यांची बटन दाबा. दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. धन्यवाद.